नमस्कार, मी वैशाली. Vaishali's recipe आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे बाकरवडी. पावसाची सुरुवात, त्याचबरोबर शाळांची देखील सुरुवात, त्यामुळे मुलांना सुका खाऊ म्हणून डब्यात देता येते, त्याचबरोबर गरम गरम चहाबरोबर खाता देखील येते. त्यामुळे वेळ न घालवता तुम्ही करा अशाच पद्धतीने बाकरवडी. बाकरवडी करण्यासाठी वाटीभर मैदा चाळून घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन चमचे चणा डाळीचं पीठ आणि चवीपुरतं मीठ, दोन मोठे चमचे तुपाचं मोहन घालणार आहोत. मैदा जर असा होत असेल तर समजून जायचं आपण घातलेले मोहनचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यामध्ये हळूहळू थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि हे अगदी घट्ट मळून घ्यायचं. आपण घेतलेला मैदा मळून झालेला आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिटं असं झाकून ठेवायचं. आपण इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये दोन चमचे जिरं घालून घेतलेलं आहे, दोन चमचे तीळ. तीळ घालून झाल्यावर समप्रमाणातच धणे आणि चमचाभर बडीशेप, त्याचबरोबर किसून घेतलेलं सुकं खोबरं. आपण गरम करून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे सर्व साहित्य गरम करूनच घ्यायचं, म्हणजे ते मिक्सरला व्यवस्थित बारीक होईल. जास्त भाजत बसायचं नाही, कारण आपण जेव्हा बाकरवडी तळतो तेव्हा त्याची टेस्ट करपल्यासारखी लागते. मीठ घालून घ्यायचं, तुमच्या आवडीनुसार जितकं लागेल तितकं तिखट, गरम मसाला पावडर, अद्रक, लसूण आणि मिरची. तुम्हाला जितकं तिखट आवडेल तितकी मिरची घ्यायची. मी एकच मिरची घेतलेली आहे. थोडीशी शेव घालायची. स्वच्छ धुवून अजिबात पाणी नसलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये असं फिरून झालेलं आहे.
आपण आंबट गोड चिंचेच्या चटणीचा वापर करणार आहोत म्हणून मी यामध्ये साखर घातलेली नाही. आंबट गोड चिंचेच्या चटणीची रेसिपी याआधी झालेली आहे. मी याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. आपल्या पिठाला देखील दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. अजून एकदा हे छान मळून घ्यायचं आणि याचा गोळा करून घ्यायचा. याला असा मैदा लावून घ्यायचा आणि जितका पातळ लाटता येईल तितका लाटून घ्यायचा. तर आपली पोळी छान लाटून झालेली आहे. आता यावर आपण घेतलेली चिंच गुळाची आंबट गोड चटणी अशी स्प्रेड करून घ्यायची. आपली चटणी सगळीकडे मस्त स्प्रेड करून झालेली आहे. आता यावर असं हे सर्व साहित्य स्प्रेड करून घ्यायचं. या पद्धतीने आपलं सर्व साहित्य लावून झालेलं आहे. आता यावर थोडेसे तीळ घालून घ्यायचे. तीळ घालून झाल्यावर शेव, एका वाटीत थोडंसं असं पाणी घ्यायचं आणि जिथे जिथे अशी मोकळी जागा आहे तिथे ते लावून घ्यायचं. आता अजिबात घाई न करता असे फोल्ड मारायचे. रोल करताना मात्र तो घट्ट करायचा. आहा, आता हा हळूहळू असा प्रेस देखील करायचा. म्हणजे काय होतं, तळताना आपले जे रोल आहेत ते सुटणार नाहीत.
दोन्ही बाजूने असं कट असे लेअर येतात. आपली सर्व बाकरवडी मस्त कट करून झालेली आहे. आपला मसाला बऱ्यापैकी ओला आहे, त्यामुळे तो बाहेर येण्याची शक्यता कमी आहे आणि बाकरवडी तेलात सुटण्याची शक्यता पण कमी आहे. तरी काय करायचं, तुम्हाला जर असं वाटलं तर थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. याच पद्धतीने मी उरलेले भाकरवडीसुद्धा अशीच कट करून घेणार आहे. आपल्या सर्व भाकरवडी करून तळण्यासाठी तयार आहेत. बाकरवडी तळण्यासाठी मी कढई गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. मी तेल हाय फ्लेमवर गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आपण आपली बाकरवडी तळणार आहोत. आपली बाकरवडी छान तळून झालेली आहे. बाकरवडी तळताना अजिबात घाई करायची नाही, कारण की त्याचे जे आतमध्ये लेअर आहेत ते सर्व व्यवस्थित तळून झाले पाहिजेत. अशी काढून घ्यायची. याच पद्धतीने आपण सर्व बाकरवडी तळून घेणार आहोत. पाहू शकता आपल्या सर्व बाकरवडी तळून खाण्यासाठी देखील तयार आहेत. आपण जेव्हा आपल्या बाकरवडी तळतो त्यावेळेला तेल हाय फ्लेमवर गरम करून ते थंड देखील करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपली बाकरवडी व्यवस्थित अगदी आतपर्यंत सर्व लेअर तळले जातात आणि बाजूने अशी प्लेन होते, तिला कुठेच बबल्स येत नाहीत आणि त्यामुळेच दिसायला देखणी आणि खायला क्रिस्पी लागते.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.